Youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह येथे दिनांक 18 जून 2024 रोजी कोकण पदवीधर मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारासाठी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. भाजपच्या राजवटीत महाराष्ट्र हे बेरोजगारीचे राज्य झाले आहे. 17,000 पोलीस पदांसाठी 17 लाख अर्ज आले. हे भीषण बेरोजगारीचे चित्र आहे. पण ही पोलीस भरती सुरळीत पार पडेल काय याची शंका वाटते. कारण भाजप सरकारमध्ये अशा भरती राबवल्या जातात व नंतर पेपरफुटी होते व परीक्षा रद्द होते. राज्यातील उद्योग मोठ्या प्रमाणात बाहेर गेले आहेत. महाराष्ट्राचे सर्व नियोजन गायब झाले आहे. भाजप सरकारने 10 वर्षात 10 पिढ्या बर्बाद केल्या आहेत. वयोमर्यादा संपली की संधी जाते. ग्रामीण भागात तर परिस्थिती अत्यंत भयानक आहे. महाराष्ट्राची वाताहत करणाऱ्या व्यवस्थेला धडा शिकवण्याची संधी तुमच्या हातात आहे. नागपूर व अमरावती विधान परिषद निवडणुकीत भाजपाचा पराभव करून इतिहास निर्माण केला. ते काम पदवीधरांनीच केले. असे काम आता कोकण पदवीधरच्या निवडणुकीत करा, असे नाना पटोले यावेळी म्हणाले. या मेळाव्याला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, शेकापचे आमदार जयंत पाटील, शिवसेनेचे उपनेते विजय कदम, माजी आमदार बाळाराम पाटील, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस राजेश शर्मा, अभय छाजेड यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व पदवीधर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उमेदवारी दिली गेली आहे. आपण पाहिलं की सगळ्या पक्षाचे नेते या प्रचाराच्या निमित्ताने इथं होते. संपूर्ण सभागृह या ठिकाणी मतदात्यांनी भरले. म्हणजे याचा अर्थच असा की ही निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार आणि मित्रपक्षाचे उमेदवार रमेश कीर जिंकतील असा आमचा विश्वास आहे. BJP संविधानाला मानायला तयार नाही, जे राजकीय सिस्टीम आहे त्याला मानायला तयार नाही. उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार होते आणि जो कोणी कुठल्या पॉलिटिकल पक्षाशी संबंधित असेल आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता असेल तर त्यांना सरकारी वकील नेमता येत नाही, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. पण भाजपची जी मुजोरी आहे, न्यायव्यवस्थेमध्ये असलेली मुजोरी आहे, ते सुद्धा लपलेली नाही आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही. चूक झाली असेल तर त्यांनी दुरुस्ती करावी. उज्ज्वल निकमला सरकारी वकिलाच्या पदावर जे नेमलेलं आहे त्यांना तातडीनं त्याच्यातून मुक्त करावं, ही मागणी महाविकास आघाडी म्हणून आमची सगळ्यांची आहे.
भाऊ,
काहीच त्याचा फरक पडणार नाही. खरं तर आम्ही सगळेजण लोकसभेच्या निवडणुकीत होतो आणि लोकसभेच्या निवडणुका जशा इकडे काउंटिंग आणि हे सगळे संपत नाही तर ह्या निवडणुका जाहीर झाल्या. त्याच्यामुळे हा जो वेळ होता आमच्याजवळ अत्यल्प होता, त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर होत असताना ती आली तर सगळ्याच पक्षांना त्यांनी पण वेळेवर जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीच्या काळामध्ये सगळेजण आम्ही व्यस्त होतो आणि त्याच्यामुळे हे थोडं उशीर झालं.
नाना नाना
बिलकुल आम्ही सांगितलंय की पदवीधर मतदारसंघाच्या लोकांनी सगळ्यांनी एक गोष्ट केली पाहिजे की ज्या महाराष्ट्राची वाताहत महाराष्ट्रातल्या भाजपने सरकारने जी केलेली आहे, शाहू फुले आंबेडकर विचार संपवलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा सातत्यानं अपमान BJP करते आहे आणि अशा या सत्तेचा माज आलेल्या भाजपने सरकारला पाडण्याचा एक तुम्हाला पुन्हा संधी आलेली आहे आणि म्हणून सगळ्या ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या मतदात्यांनी या निवडणुकीमध्ये रमेश कीर यांना मतदान करून महाविकास आघाडीला निवडून आणावं अशी आमची भूमिका आहे.
नाना, कोकण कोकण
निवडणुकीच्या काळामध्ये, जागा वाटपाच्या काळामध्ये असं चालत राहत, पण आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपामध्ये तफावत झालीच होती. हे चालतात प्रत्येक पक्षामध्ये, इथेही झालं ना, महायुतीमध्येही झालेली आहे. त्यांनी पण त्यांचे पण कॅन्डिडेट उभे केलेले होते, पण सगळ्यांना कळतंय की आखरी आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आम्ही पुढं आलेलो, आज आपण पाहिलं असेल की मंचावर सगळे शिवसेनेचे प्रमुख नेते जे स्थानिक लेवलवर काम करणारे उपनेतेपासून सगळे उपस्थित होते. त्याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठे बिघाड नाही, महायुतीमध्ये महाभारत आहे हे आपण पाहतोच आहे.
हे जे इलेक्शन आहे
हे बिलकुल रंगीत तालीमच आहे ही आणि म्हणून आम्ही चारही जागा महाविकास आघाडीच्या मुंबईतल्या 2 आणि नाशिकची 1 आणि कोकण विभागातली 1 अशा चारही जागा महाविकास आघाडी म्हणून आम्ही जिंकलो. बरोबर आहे. आता आमच्याशी अनेक आमदारांचा संपर्क आहे जे आज महायुतीमध्ये आहे, त्यामुळे रंगीत तालीम जी आहे आता विधानसभेच्या आमदारामधून आमदार निवडायची विधान परिषदेमध्ये, त्याची कसरत आम्ही करू सगळेजण. आम्हाला मागची अनुभवी सत्ता पक्षाची माहिती आहे, यावेळेस आमच्याजवळ खूप अनुभवाचा साठा आहे. बघा आता भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे मी आज त्याच्यावरची प्रतिक्रिया देणं बरोबर नाही.
नाना, कार्यकर्त्यांकडून पाय धुतले गेले याचा आता आपण खुलासा केलाय, पण खरं कारण जे चालतंय की नानांची मुजोरी हे व्यक्त केलं जातं.
याला जोडून येते राम कदम आणि या ठिकाणी अमोल मिटकरींनी टीका केली आहे, कसं पाहताय?
मी तुम्हाला सांगतो की ते अंधारामध्ये ईडीचे चिखल माखलेले लोक, सीबीआयचे चिखल माखलेले लोक, त्याच्या अंधाराचे पाय धुतात हे लोक. त्यांच्याबद्दल तर बरं, या राज्याच्या सरकारमध्येच अनेक लोक आहेत ईडी आणि सीबीआयचे चिखलवाले. माझं तर दिवसा डोळ्याला रस्त्यावरचं काम आहे आणि मी कोणाला जबरदस्ती केली तुमच्या त्या व्हिडिओला दाखवा. आखरी जो व्यक्ती होता त्या व्यक्तीनं पण सुद्धा आपलं स्टेटमेंट दिलेलं आहे, त्याचं स्टेटमेंटही ऐकलं असेल तुम्ही. पण आता कसं आहे की पोलीस भरतीचा तरुणांमध्ये रोष निर्माण झालेला आहे, तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झालेले आहे. विषय डायव्हर्ट करायचं, मुद्द्यापासून कसं भरकटवायचं हे BJP फारच त्याच्यात एक्सपर्ट आहे. त्यामुळे टार्गेट कोणाला करायचं, तर आता ते हारलेत भाजपवाले, ते घाबरून या पद्धतीचं टार्गेट करायचं आम्हाला काम करतात आहेत. कधी उद्धव ठाकरे साहेब, कधी शरद पवार साहेब, कधी नाना पटोले साहेब, त्यांच्यात दुसरा पर्याय काय?